लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनुष्यांसह पक्ष्यांसाठी सुद्धा धोकादायक ठरणारा नायलॉन मांजा विक्री, वापर आणि साठेबाजीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत बंदी घातली आहे. याबाबतचे मनाई आदेश लागू करण्यात आलेले असून नायलॉन मांजा, चायनीज मांजा, काचेचा चुरा लावलेला मांजा विक्री किंवा वापराच्या उद्देशानं जवळ बाळगणाऱ्यांविरुद्ध कारवाईची धडक मोहीम राबवली जाते. सर्व पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेच्या पथकांना याबाबत आदेश देण्यात आलेले आहे. नायलॉन मांजा, काचेचे कोटिंग असलेला मांजा हा मनुष्य आणि पक्ष्याच्या जीविताला धोका निर्माण करणारा आहे. यामुळे भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये तसेच पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. यानुसार नायलॉन मांजा बाळगणाऱ्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. मागील महिन्यापासून शहरात कारवाई सुरू असून संक्रांतीचा सण आता जवळ आल्यानं कारवाईला वेग देण्यात आलेला आहे. नायलॉन मांजा हा पर्यावरणासाठीही मोठ्या प्रमाणात घातक ठरतो. तो वातावरणात कुजत नाही किंवा नष्ट देखील होत नाही. वर्षानुवर्ष झाडावर तसाच राहतो. यामुळे संक्रांतीनंतर सुद्धा नायलॉन मांजांमध्ये पक्षी अडकून जखमी होण्याच्या घटना सुरूच असतात. यामुळे नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यावर तसेच वापरावर पूर्णतः बंदी घालण्यात आलेली आहे. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी नायलॉन मांजा चोरट्या मार्गे विक्रीच्या उद्देशानं जवळ बाळगणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार असून संबंधितांना तडीपार देखील केलं जाऊ शकतं असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.